तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या दहा जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता रविराजना इन्स्पेक्टरचा कॉल आलेला असतो आणि त्यांना D N A test match झालेले असतात तन्वीचे आणि प्रतिमाचे. त्यामुळं त्यांना धक्का बसलेला असतो आणि ते चक्कर येऊन खाली पडलेले असतात. ते आता Sayali पाहते आणि Sayali पळतच येते आणि रविराज सर काय झालं तुम्हाला असं म्हणून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला Arjun, कल्पना, पूर्णाजी सर्वजण तिथे येतात. Arjun म्हणत असतो की सिनियर काय झाले तुम्हाला, उठा ना, पाणी आणा कोणीतरी. तर पाणी आणतात. त्यानंतर रविराज सरांच्या तोंडावरती पाणी मारलं जातं. त्यानंतर त्यांना जाग येते. त्यानंतर Arjun त्यांना पाणी प्यायला देतो. तर आता Sayali विचारते, सर तुम्ही कोणाशी तरी फोनवर बोलत होतात, कोणाचा फोन होता, काय झाले नक्की? तर आता रविराज सांगतात की पोलीस स्टेशनमधून फोन होता. आता सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी म्हणतात पोलीस स्टेशनमधून? तर आता रविराज म्हणतात की डी एन ए मॅच झाला आहे, प्रतिमा गेली, माझी प्रतिमा मला कायमची सोडून गेली. त्यावर पूर्णाजी, Sayali, कल्पना, Arjun यांना खूप मोठा धक्का बसतो. असं सांगून रविराज सर खूप रडत असतात. तर आता इकडे Priya आणि नागराज नर्सची वाट बघत असतात, म्हणजेच त्या नर्सच्या मेसेजची, फोनची वाट बघत असतात. तेवढ्यात Priya ला तिचा मेसेज येतो. तर Priya म्हणते की नर्सचा मेसेज आलाय सुनीताचा की तुमचं काम झालंय. यानंतर नागराज खुशीनं उठूनच उभा राहतो आणि म्हणतो, Priya तर खूप खुश होते. तर नागराज म्हणतो की एकदा असं गंगेत घोडं आलं. तर Priya म्हणत असते, ए किल्लेदार कुठेस, लवकर ये, तुझी खोटी मुलगी तुझ्या खऱ्या बायकोच्या प्रेतावरती ढाय म्हणजे मोक रडायला मोकळी आहे. तर आता इकडे Arjun म्हणत असतो, सिनियर हे डी एन ए मॅच आणि हे सर्व काय आहे सांग ना मला प्लीज. आता रविराज सगळं झालेला प्रकार सांगतात की दोन दिवसामध्ये जे काय झालं, इन्स्पेक्टरचा कसा कॉल आला, त्यांनी प्रतिमाच्या डेड बॉडीविषयी काय काय सांगितलं, तिचे जे काही साहित्य भेटलेलं असतं, तिच्या भोवती जे काही साहित्य भेटलेलं असतं प्रतिमाचं, त्या सगळ्या खानाखुणा कशा मिळाल्या, पुणा कॉलनीच्या वसाहतीमध्ये ती डेड बॉडी कशी मिळाली, हे सर्व प्रकार आता रविराज या सगळ्यांना सांगत असतात. त्यानंतर तन्वीशी म्हणजेच Priya शी त्या डेड बॉडीचे D N A test match केले आहे, टेस्ट डी एन ए taste करण्यासाठी जी पाठवलं होतं पाठवलं होतं हे सर्व प्रकार रविराज आता सगळ्यांना सांगतात. आणि यानंतर असे म्हणतात की ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आज आले आहे आणि मॅच झाला आहे डी एन ए, असं म्हणून रविराज रडत असतात. यावरून हे सिद्ध झालंय की तीच प्रतिमा आहे. पूर्णाजीला खूप धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते की नाही नाही प्रतिमा. तर सर्वजण रडत असतात, Arjun, Sayali, कल्पना, पूर्णाजी. पूर्णाजी तर रडतच म्हणत असतात की नाही नाही रविराज हे सर्व खोटं. पण त्यांना समजावत असते, पूर्णाई शांत व्हा. पूर्णाजी रविराज सर पूर्ण कोसळून गेलेले असतात, त्यांना खूप मोठं दुःख झालेलं असतं या सर्व गोष्टीचं. पूर्णाजी रडतच म्हणत असते, देवी आई प्रतिमाऐवजी मला का नाही नेलं. पण Sayali म्हणत असते, पूर्णाजी असं नका ना बोलू. Arjun सुद्धा रडत असतो. Arjun म्हणतो, सिनियर आपल्याला हे सर्व घरी जाऊन सगळ्यांना सांगावं लागेल. तर रविराज म्हणत असतात, तन्वीला हे सगळं कसं समजावून सांगू रे, मी नाही सांगू शकणार तिला. पूर्णाजी सुद्धा रडत म्हणत असते, मला तन्वीला भेटायचं आहे, मी तिला असं एकटी नाही ठेवू शकत ग. नंतर Arjun म्हणतो, सिनियर चला, असं म्हणून ते सर्वजण आता रविराज किल्लेदारांच्या घरी जात असतात. तर आता इकडे Priya ना रविराजची वाट बघत असते, म्हणत असते हा किल्लेदार कुठे तडमडला आहे, एवढा वेळ कोण मंदिरात बसतं का? नागराज म्हणतो की जरा धीर धर, येईल तो. Priya म्हणते तोच तर धरवत नाही ना, कधी एकदा तो किल्लेदार येतोय आणि त्याला सांगून टाक तुझी प्रतिमा मेली आहे. नागराज सुद्धा हसत म्हणत असतो, मलाही तसंच झालंय. आता ह्या दोघांना तर खूप आनंद झालेला असतो प्रतिमा मेलेलीचा. तेवढ्यात तिथे सर्व सुभेदार फॅमिली आणि किल्लेदार म्हणजेच रविराज किल्लेदार येतात. तर म्हणतात तन्वी. तर सर्वांना पाहून रविराज आणि नागराज आणि तन्वी थोडे आश्चर्यानेच पाहतात. Priya म्हणते, बाबा हे सगळे इथे?
तेवढ्या सुमनी तिथे आलेली असते. पूर्णाजी म्हणत असते, तन्वी बाळ आहे, काय झालं गं? तर Priya म्हणत असते, बाबा तुम्ही पूर्णाजीला? तर लगेच रविराज म्हणतात, हो मी सांगितलं पूर्णाजी. तर रविराज Priya ला सांगून टाकतात की त्या बॉडीचा आणि तुझा डी एन ए मॅच झाला आहे, ती तुझी आईच होती, आपली प्रतिमा आपल्याला सोडून कायमची निघून गेली आहे. तर आता Priya रविराजला भेटते आणि म्हणते बाबा असं म्हणून रडत असते. तेवढ्या तिथे अश्विन आणि अस्मिता सुद्धा येतात. आता Priya चं नाटक सुरू असतं, रडत रडत म्हणत असते, बाबा आम्ही पोरकी झाले, आता माझं ह्या जगात तुम्ही सोडून कोणीच नाही हो असं म्हणून रडत असते. आता पूर्णाजी रडतच म्हणत असते, बाळा असं नाही बोलायचं, आम्ही आहोत ना तुझ्या पाठीशी. कल्पना सुद्धा रडत म्हणत असते, शांत हो बाळा, आता तुझ्या बाळा म्हणजे तुझ्या बाबांना ना आता तुलाच सांभाळाय सांभाळायचं आहे. आता Sayali Priya जवळ जाते आणि म्हणते, Priya शांत हो बरं बघू, तुझा त्रास कळतोय का आम्हाला? तर Priya तिचा हात छिडकारते. नागराज म्हणत असतो, सत्य आपल्याला स्वीकारायलाच हवं, आता आपल्या प्रतिमा वहिनी आपल्यात नाही आहेत. आता Priya रागातच उठते आणि म्हणते, नाही अजिबात नाही, मी हे अजिबात स्वीकारणार नाही, कधीच नाही, अजिबात नाही असं म्हणून ती आता रूममध्ये निघून जाते रागाने. आता सुमन म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे तिच्याजवळ असं म्हणून सुमनी तिच्या पाठोपाठ जाते. सर्वजण रडत असतात, सर्वांना दुःख झालेलं असतं, फक्त Sayali मात्र जरा एक वेगळंच वागत असते. Sayali आता प्रतिमाच्या फोटोजवळ जाते आणि प्रतिमाच्या फोटोकडे एकसारखी पाहत असते. आता Sayali ला भास होत असतो, तिला हाक मारले असं तन्वी असा भास होत असतो. तर आता तेवढ्या Sayali फोटोकडे पाहत असतानाच प्रतिमाचा फोटो थोडासा खाली पडतो, तेवढा Sayali ते फोटो पकड जसा आहे तसा पुन्हा लावते. आता Sayali स्वतःच्याच मनाशी विचार करत असते, बोलत असते की माझं मन असं का सांगते की प्रतिमा आत्या जिवंत आहे. जो विश्वास आजपर्यंत घरातल्या सगळ्यांच्या मनात होता तोच विश्वास माझ्या मनात आता फक्त का उरला आहे? प्रतिमा आत्या तुम्ही आहात ना, बोला ना माझ्याशी, आहात ना तुम्ही, असं आता Sayali फोटोशीच बोलत असते. तर आता तेवढ्यात Priya प्रतिमाची साडी घेऊन रडत रडत बाहेर येते. तर साडी घेऊन नाटक करत म्हणत असते, आई ही एकमेव गोष्ट आहे ग माझ्याकडे तुझी, ह्यात ना तुझ्या मायेचा स्पर्श आहे, आता ह्या स्पर्शावरच समाधान मानायचा का ग मी? आई तू परत कधीच येणार नाहीस का ग? तर आता रविराज तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, कशी जगू ग तुझ्याशिवाय, कशी जगू असं म्हणून Priya रडत असते, नाटक करत असते ती. पूर्णाजी सुद्धा Priya जवळ येतात आणि म्हणतात, शांत हो बाळ ग, हो ग माझी बाई. तर आता Priya म्हणत असते, पूर्णाजी माझ्या आईची साडी असं म्हणून रडत असते. तर पूर्णाजी सुद्धा तिला समजवत असते. फक्त Sayali मात्र दुसऱ्याच विचारात असते. Sayali ला ठाम विश्वास असतो की ती प्रतिमा प्रतिमा आत्या जिवंत आहेत, प्रतिमा गेलेलीच नाही म्हणून. तेवढ्यात सिनियरचा म्हणजेच रविराज किल्लेदारांचा फोन वाजतो ना, तर तो Arjun घेतो. तर नागराज Arjun ला विचारतो, कोणाचा फोन होता Arjun? डॉक्टर साहेबांचा फोन होता का, काय म्हणत होते ते? तर Arjun रविराज किल्लेदारांजवळ जातो आणि म्हणतो, सिनियर बॉडीचं पोस्टमॉर्टम झालं आहे आणि बॉडी ताब्यात घेण्यासाठी आपल्याला बोलवलं आहे. तर हे ऐकल्यानंतर Priya नाटक करत रडत म्हणते की डेड बॉडी, पोस्टमॉर्टम हे सगळे शब्द माझ्या आईसाठी नाही असू शकत पूर्णाजी, असं म्हणून पूर्णाजीच्या गळ्यात गळा घालून रडत असते. तर रविराज म्हणतात, बरं चल मी येतो तुझ्याबरोबर. आता अश्विन सुद्धा त्यांच्यासोबत जातो. Arjun म्हणतो, काका तुम्ही इथेच थांबा त्यांच्याबरोबर. त्यानंतर सर्वजण म्हणजे Arjun, रविराज आणि अश्विन पोस्टमॉर्टम कर केल्यानंतर डेड बॉडी ताब्यात घेण्यासाठी जातात. आता तन्वी नाटक करत म्हणजेच Priya नाटक करत म्हणते, मला ह्या सगळ्या गोष्टी नाही सहन होत, नाही सहन होत असं म्हणत रडत रडत परत तिच्याच रूममध्ये पळत जाते. तर आता प्रतिमाच्या चितेला दहन दिलं जातं, अग्नी दिली जाते, तो सीन आता इथं दाखवला आहे. तर आता रविराज मनातच विचार करत असतात की प्रतिमा तुझ्या म्हणजे बॉडीला अग्नी देण्याची वेळ माझ्यावर येईल असं मला वाटलं नव्हतं, जिवंतपणे शोधू नाही शकलो, त्याची शिक्षा मिळाली वाटतं मला. आता इकडे Priya रडतच म्हणत असते, आई नियतीने कशी आपली ताटातूट केली ग, काय एवढा गुन्हा केला होता, मला माझ्या आईचं प्रेमच नाही मिळालं, परत ये ना ग आई असं म्हणून Priya रडत असते. परत येईन माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरव. नागराज म्हणत असतो, तन्वी सांभाळ स्वतःला, बाबांकडे बघ, बाबांचं काय माझं काय, ह्या जगात काहीच उरलं नाही हो, मी आईची एवढी वाट बघितली परंतु काहीच उपयोग नाही झाला असं म्हणून Priya आता खूप रडत असते. तर कल्पना म्हणते, तन्वी अगं किती त्रास करून घेशील, नको ग, नको ना गं रडू. कल्पना मामी बघ ना, माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या आया त्यांच्यावर किती प्रेम करतात ग, मला असं वाटायचं की माझी आई परत येईल आणि माझ्यावर प्रेम करेल, मला तिच्या हातचं खाऊ घालेल, कौतुक करेल, आता हे सर्व कोण करणार ग. तर नागराज मनातच विचार करत असतो, किती ती ओव्हर ऍक्टिंग, बस ना आता गप, तुझी खरी आई मेली असती ना तरी एवढी रडली नसतीस. तर आता प्रियाकडे बघून नागराज म्हणत असतो. नागराज प्रियाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला खुणावतो, बस झालं म्हणून. आता सुमन रडत म्हणत असते, माझा तर अजून विश्वासच बसत नाही की प्रतिमा वहिनी गेल्या, की वर्ष त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसलो होतो आपण. तर आता नागराज म्हणतो, सुमन जे काही घडले ते स्वीकारायला हवं ना आपल्याला. तर आता इकडे Sayali मनातच विचार करत असते की मी आज पहिल्यांदा रविराज सरांचा आणि पूर्णाजीचा विश्वास ढळलेला बघते, मग मला इतक्या ठामपणे का वाटतंय की प्रतिमा आत्या गेल्या नाहीये, त्यांचं अस्तित्व अस्तित्व मला माझ्या आजूबाजूला का जाणवत आहे, दुःख होण्याची गरज नाही असं का वाटत आहे. आता पूर्णाजी रविराज जवळ येतात आणि म्हणतात, रविराज आपण इतके वर्ष वाट बघितली, त्याचं हे फळ मिळालं का हो आपल्याला, आपली इच्छाशक्ती इतकी कमी पडली का हो असं म्हणून पूर्णाजी रडत असतात. तर रविराज म्हणतात, नाही पूर्णाजी, पूर्णाई मीच कमी पडलो. तर आता हे ऐकून Priya आणि नागराज नाटक करतात रडण्याचं. तर रविराज म्हणत असतात, एक नवरा म्हणून एक जावई म्हणून मीच कमी पडलो. Sayali मात्र Sayali च्या मनात मात्र असा गोंधळ चाललेला असतो, तिला काही समजतच नसते. तर आता इकडे नागराज प्रियाला हळूच हळूच खुणव पूर्ण. तर आता Priya खुणवल्यानंतर पूर्णाजीकडे जात आणि पूर्णाजीला भेटते रडत रडत. लगेच पूर्णाजी म्हणते, काय ग माझं लेक. अश्विन म्हणतो, रविराज काका आणि पूर्णाजीने काय अवस्था करून घेतले रडून रडून स्वतःची. स्मिता म्हणते, आपण यांना घरी घेऊन जाऊया का, ना तर रडून रडून खूप त्रास करून घेतील हे स्वतःला. अश्विन म्हणतो, हो तर हो, पण हे सगळं आटपुट आटपुट तरी दे. Arjun Sayali जवळ येतो आणि Sayali ला म्हणतो, तुम्ही ठीक आहात? तर Sayali म्हणते, पूर्णपणे, आणि मला तर रडूही येत नाहीये, त्याचंच मला आश्चर्य वाटत आहे. Sayali आता Arjun ला म्हणते, ज्या गेल्यात ना त्या प्रतिमा आत्या नाहीच आहेत असं मला वाटतंय, प्रतिमा आत्या अजूनही आहेत, त्या अगदी आपल्या आजूबाजूला कुठेतरी आहेत. Arjun म्हणतो की ॲक्च्युली तुम्हाला सुद्धा सगळ्यांसारखा शॉक बसला आहे, म्हणून तुम्ही ना असं सगळं ऑड काहीतरी बोलताय, त्यामुळे तुम्ही शांत व्हा जरा. तरीही Sayali ला काही विश्वास बसत नसतो. Sayali ला तर ठाम विश्वास असतो की प्रतिमा आत्या जिवंत आहेत. तर आता इकडे चैतन्याला मेसेज आलेला असतो आणि साक्षी तिच्या कामामध्ये व्यस्त असते. तर आता चैतन्य मेसेज वाचल्यानंतर चैतन्याला धक्काच बसतो. चैतन्य म्हणतो, ओ my God. तर आता साक्षी त्याच्याजवळ येते. साक्षी म्हणते, चैतन्य काय झालंय चैतन्य? तर साक्षी म्हणते, चैतन्य बोल ना काहीतरी, मलाच खरंच खूप भीती वाटत आहे. आता लगेच मग चैतन्य म्हणतो की प्रतिमा आत्या गेल्या. आता मग इकडे चैतन्य म्हणतो साक्षी मला रविराज सरांना भेटायला पाहिजे ग. साक्षी म्हणते रविराज सरांना सांत्वनासाठी मी सुद्धा भेटणं गरजेचं आहे, परंतु त्यांना मी तिथे आलेला आवडणार नाही, त्यांच्या दुःखात उगीच आणखी भर नको पडायला. चैतन्य रविराज सरांना भेटायला निघून जातात. सर्वजण घरी आलेले असतात, सर्व सर्वजण बसलेले असतात. आता Arjun आणि Sayali ची तयारी चालू असते प्रतिमाच्या फोटोला हार घालण्यासाठी. आता Arjun फोटोची फोटोची मांडणी करतो. Sayali फुलं हार घेऊन येते. कल्पना दिवा लावण्यासाठी सुमनला तेल विचारते, तर सुमन म्हणते स्वयंपाकघरात घेऊन येते. तर आता Sayali म्हणते थांबा काकू मी घेऊन येते म्हणून Sayali तेल आणायला जाते. तेवढ्या तिथे चैतन्य येतं. चैतन्य रविराज सरांना पूर्णाजीला हातात हात घेतो आणि त्यांना भेटतो. पूर्णाजी खूप रडत असतात. आता कल्पना म्हणते अस्मिता पाणी आणा पूर्णाजींना. तर अस्मिता पाणी आणायला जातच असते, तेवढ्यात तिकडून पुढून Sayali तेलाची किटली घेऊन येते, तेल घेऊन येते. तर अस्मिताचा धक्का Sayali ला लागतो आणि तेल सगळं Sayali च्या साडीवरती सांडते. आता सर्वजण ध आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की रविराज प्रतिमाच्या फोटोला हार घालत असतात. तिथे Sayali प्रतिमाची साडी घालून येते. तर पूर्णाजी म्हणतात प्रतिमा जी प्रतिमा असं म्हणून Sayali च्या गालाला हात लावतात. तर तन्वी तिचा हात पकडते Sayali चा आणि म्हणते आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी बदल, नाहीतर आता पूर्णाजी तिला थांबवतात आणि म्हणतात की हिच्या रूपात मला माझी प्रतिमा दिसते, मला जिवंत असल्याचा भास होतो, आपण तो हार फोटोला नको घालूया असं म्हणून पूर्णाजी भारावून भारावून जाते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब.